नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये उमेर म्हणत असतो की कबीर, तू डोंगरवाडीला चाललाय, मग गुंजाला सुद्धा तुझ्यासोबत घेऊन जा. तर सुबोध म्हणतो की मला काय वाटते की गुंजा आता आपल्याबरोबर राहून स्मार्ट तर झाली, त्यामुळे ती एकटीसुद्धा जाऊ शकते. तर मधू म्हणते की नाही अरे सुबोध, कबीर तिकडे जातोस, मग कबीरच गुंजाला तिकडे घेऊन जाईल. तिची आईसुद्धा आजारी आहे, मग ती आईला एकदा भेटून येईलच. तेव्हा गुंजा म्हणते की हो, आई आजारी आहे, त्यामुळे मला जावेच लागेल. तेव्हा रेशीम म्हणत असते की काकू, आपल्याला काय वाटते, लोकांना काय वाटते यापेक्षा मृण्मयीला काय वाटते ते महत्त्वाचे आहे. तिला काय पटते त्यावर अवलंबून आहे. तेव्हा मृण्मयी रेशीमजवळ येते आणि रेशीम, मला काय पटते आणि काही पटत नाही हे महत्त्वाचे नाही, कारण लग्न झाल्यानंतर 2च दिवसात मला मामची आठवण आली. मग गुंजाला तर इतक्या दिवसातून तिच्या आईची आठवण येणार साहजिकच आहे आणि तिची आई तर आजारीच आहे. तेव्हा रेशीम विचारते की मग तुझं काय म्हणणं आहे की गुंजाला कबीरबरोबर पाठवायचे का? मृण्मयी म्हणते की आपण गुंजाला कबीरसोबत पाठवूयात. तर उमेर आणि कबीर यांच्या जीवात जीव येतो. तर त्यावर लगेच मृण्मयी म्हणते की मी एक काम करते, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. तर कबीरला ठसका लागतो आणि उमेरला सुद्धा. कबीर म्हणतो की उमेर पाणी घे. उमेर म्हणतो की कबीर तुला सुद्धा पाणी लागेल. तेव्हा रेशीम विचारत असते की म्हणजे मृण्मयी तू सुद्धा कबीरसोबत डोंगरवाडीला जाणार का? तेव्हा कबीर मृण्मयीकडे बघत मनात म्हणत असतो की अगं मृण्मयी, मी डोंगरवाडीला का जातो, कारण परत येण्यासाठी म्हणजे तुझा होण्यासाठी आणि तुझ्यासाठीच सगळं बळ एकवटून मी ह्या निर्णयापर्यंत पोहोचलो. त्यामुळे उगाच काही हट्ट करून कॉम्प्लिकेशन्स वाढू नकोस, त्यामुळे मी पुन्हा मागे खेचला जाईल असे मात्र तू वागू नकोस. त्यामुळे मी यामध्ये कायमचा अडकून पडेल आणि माझ्यामुळे तू सुद्धा. मृण्मयी म्हणते की आमचे फिरणे सुद्धा तेथे होईल आणि एकमेकांसोबत आम्हाला वेळसुद्धा घालवता येईल, हो की नाही कबीर? तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी, मला हे पटत नाही, कारण तेथील तुला अजूनपर्यंत काहीच माहिती नाही. तेथे गोळीबार होत असतात, दरोडेखोरांचा भाग आहे तो, म्हणून मृण्मयी तिकडे तू जाऊ नये असे मला वाटते. आणि मधूही अशोकदादाला म्हणते की तुम्हीच मृण्मयीला काहीतरी समजावून सांगा. तेव्हा अशोकदादा म्हणतात की हो. तर विजया म्हणते की तो पिकनिकला नाही चालला आणि हो की नाही कबीर? तेव्हा कबीर म्हणतो की काकू, माझी काही हरकत नाही, मृण्मयीला यायचे असेल तर येऊन द्या तिला. आणि कबीर मृण्मयीला म्हणतो की कसे आहे तेथील जे रेस्टॉरंट आहे ना ते सुद्धा खूप लांब आहे आणि जो निसर्ग आहे ना तो सुद्धा खूप भयंकर, कारण तो अंगावर येत असतो. कधी कधी माणसं हरवतील असा घनदाट निसर्ग आहे तिथे. तर गुंजा म्हणते की हो ना, कधी कधी वाघ आणि चित्तेसुद्धा येत असतात.
आम्ही जीव मोठे ठेवून झोपडीत बसलेलो असतो. तेव्हा कबीरला राग येतो आणि कबीर मुद्दाम मृण्मयीला म्हणत असतो की कधीतरी येत असतात वाघ तिकडे. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर, तू तर माझ्यासोबत असशील, मग मी काय घाबरणार. तेव्हा अशोकदादा म्हणतात की नाही मृण्मयी, तू नाही जायचे तिकडे. आणि मृण्मयी तू नाही जायचे कारण गुंजा तिकडली आहे, त्यामुळे तिला तिथली सवय आहे आणि कबीर कामात असणार, गुंजा तिच्या आईसोबत असणार. या असल्या भयंकर ठिकाणी तुला आम्ही नाही पाठवू शकत. म्हणून अशोकदादा शेवटी नाहीच निर्णय देतात. भास्कर दादा म्हणतात की अगं मृण्मयी, तू जर तिकडे गेली आणि तुझ्या आईला जर हे समजले तर ती म्हणजे सर्व काही डोक्यावर घेईल. विजय म्हणते की एकतर कबीर त्यांच्या ऐकून हनीमूनसाठी गेला नाही आणि इकडे डोंगरवाडीला जायला निघाला, त्यामुळे त्यांना आणखीनच राग आलेला आहे. तेव्हा मधू म्हणते की मलासुद्धा म्हणजे वहिनींचं म्हणणं पडते. मधू म्हणते की मृण्मयी, तू शहाणी मुलगी आहे, तू असा हट्ट नाही करणार. कबीर मुद्दा म्हणतो की अगं हट्टाचं काय, तिचे तिला ठरवून द्या, मला काही प्रॉब्लेम नाही ती माझ्याबरोबर आली तरी. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की चल आपण तुझीसुद्धा बॅग भरूयात आणि कबीर हे मुद्दाम करत असतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की नाही कबीर, आज तू जे काही सांगते ना ते बरोबर आहे, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. त्यावर मधू ही गुंजाला म्हणते की तू जा तयारी कर आणि गेली तर लवकर परत यायचे बरं का. तेव्हा उमेर म्हणतो की आता मी जातो. तेव्हा कबीर म्हणतो की हो, खूप महत्त्वाची तुम्हाला फाईल दिली आणि कबीर त्याला जायला सांगतो. तेव्हा उमेर जातो. तर कबीर मनात दरवाजात विचार करत असतो की आई मला माफ कर, कारण खोटे बोलावे लागले, गुंजाची आई आजारी नव्हती हे मला तुला खोटं सांगावे लागले आणि गुंजासुद्धा परत येणार नाही त्याबद्दलसुद्धा सॉरी. त्यानंतर इकडे गुंजा आपले जे काही साड्या असतात ते गाठोडं बांधत असते. तेव्हा कबीर येतो आणि झाली की तयारी असे विचारतो. तेव्हा गुंजा म्हणत असते की जोडलेली नाते तोडून जाण्याची तयारी लवकर होत नसते, मजबुरी असते ती, आणि असे कापड चोपड जर गाठोड्यात बांधले तर ते तयारी झाली असते असे नाही. आठवणीचे गाठोडे बांधणे हे खूप अवघड असते, कधी कुठली आठवण बाहेर पडेल सांगता येत नाही, कारण खूप काळजीने हे आठवणीचं गाठोडं बांधावे लागते. तेव्हा कबीर जायला निघतो तर गुंजा विचारते की तुमची तयारी झाली का? तर कबीर म्हणतो की मला आठवणीचं गाठोडं नव्हते बांधायचे, त्यामुळे माझी तयारी ही लवकर झाली. तेव्हा गुंजा परत विचारते की साहेबा, मृण्मयी ताई जर डोंगरवाडीला आल्या असत्या तर तुम्हाला भीती नसती वाटली का, काय झाले असते? तेव्हा मधू मात्र तिकडेच येत असते म्हणजे गुंजाच्या रूममध्ये आणि कबीर म्हणतो की नाही, कारण मला माहिती होते, मला खात्री होती की आई आणि बाबा घरातील सर्वजण मृण्मयीला माझ्यासोबत डोंगरवाडीला नाही येऊन देणार. गुंजा म्हणते की जर पाठवले असते तर मग. तेव्हा कबीर म्हणत असतो की ह्या जर तर मध्ये मी इतक्या दिवस अटकलो होतो, परंतु आता नाही आणि हा प्रवास आता कायमचा संपणार. तेवढ्यात मधू येते आणि कबीर तुझे हे मला अजिबात आवडले नाही असे कबीरला म्हणते. तेव्हा कबीर आणि गुंजा घाबरतात.
तुझ्या या कामाच्या ठिकाणी दुसरं कोणी गेले नसते का ते तर कबीर म्हणतो की नाही, कारण मला सत्याबद्दल जास्त माहिती आहे आणि त्याच्याबरोबर ओळखसुद्धा, पोलिसाच्या माणसाची सुद्धा सुटका व्हायला हवी. तेव्हा गुंजा याला चार चांगल्या गोष्टी शिकव गं. तेव्हा कबीर म्हणतो की हिच्याकडून शिकायच्या का त्या गोष्टी? तेव्हा मधू म्हणते की अरे प्रवासात सुद्धा तू हिच्याबरोबर भांडण करणार का? तेव्हा गुंजा म्हणत असते सोबत प्रवास आहे तोपर्यंत भांडून घ्यायचे आणि एकदा प्रवास संपला की कोण कुणाबरोबर भांडण्यासाठी असते. तेव्हा मधू म्हणते की अरे देवा, एक शेर आणि दुसरा सव्वा शेर. तेव्हा मधू म्हणते की कबीर तुझी पॅकिंग व्यवस्थित झाली नसेल तर मृण्मयीला सांग आणि तू जा रूममध्ये. तेव्हा कबीर हा रूममध्ये निघून जातो. तर इकडे मधू म्हणत असते की गुंजा मी काही पैसेसुद्धा तुझ्यासोबत दिलेली आहे आणि भाऊसुद्धा तू तुझ्यासोबत जा म्हणून मधू ही गुंजाच्या त्या गाठोड्यामध्ये बळजबरीने ते पैसे ठेवत असते. गुंजा म्हणत असते की नाही नको म्हणून त्यांच्या त्या झटापटीत जे गुंजाचे दागिने असतात ते खाली पडतात आणि जे मणिमंगळसूत्र असते ते शेवटी कपाटाखाली गेलेले असते. गुंजाचे लक्ष मात्र तिकडे जात नाही. तेव्हा गुंजा आपले दागिने हे सर्व गोळा करते आणि ते मणिमंगळसूत्र शेवटी कपाटाखालीच राहते. तेव्हा मधू म्हणत असते की गुंजा तुला आता सकाळी निघायचे, त्यामुळे व्यवस्थित आवरून जरा आराम कर. तर गुंजा आणि मधू एकमेकींना प्रेमाने मिठी मारतात. त्यानंतर कबीर रूममध्ये येतो. मृण्मयी ही काही फराळ त्या बॅगमध्ये भरत असते. तर कबीर म्हणतो की अगं मी स्वतः माझी बॅग भरली होती. तर मृण्मयी म्हणते की मी तुझी बायको आहे म्हणून तो माझा हक्क आहे आणि तू मला बायकोचा दर्जा देणार आहे की नाही? तेव्हा कबीर म्हणतो काही काय बोलतेस ग, तू बायको आहेस ना माझी, आणि भर तू बॅग आणि हा कॅमेरासुद्धा आठवणीने तू बॅगमध्ये ठेव. मृण्मयी म्हणते की नक्की या कॅमेरेमध्ये डोंगरवाडीचे काही सिक्रेट असणार. तेव्हा कबीरला धक्का बसतो आणि मृण्मयी पुन्हा सॉरी बोलते आणि कबीरच्या मिठीत येते आणि मी तुला टोचेल असे काही बोलते म्हणून पुन्हा सॉरी बोलते आणि प्रेमाने मिठीत येते. तर कबीर म्हणतो की सतत आईची जी तलवारबाजी करणारी आई आहे तिची मुलगीसुद्धा थोडीशी सुईसारखी तरी असेलच ना. तर मृण्मयी म्हणते की कबीर काय रे. तेव्हा प्रेमाने मृण्मयी कबीरला म्हणते की तू डोंगरवाडीतून येताना असाच हसत खेळत ये आणि डोंगरवाडीवरून आल्यानंतर तो कबीर पूर्णपणे माझाच झाला पाहिजे बोलून मृण्मयी पुन्हा कबीरच्या मिठीत येते. तेव्हा कबीरसुद्धा खुश होऊन प्रेमाने मृण्मयीच्या पाठीवर हात फिरवतो. तेव्हा मृण्मयीला आनंद होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गुंजाही आपलं गाठोडं घेऊन तयार होऊन येते. तर भास्कर दादा म्हणतात की गुंजा तर आली पण अजून कबीर कुठे? तर ऋषी म्हणते की अहो बायकोला सोडून चालला त्यामुळे वेळ तर हा लागणारच. तेव्हा मात्र मधू ही एक तुपाची बरणी घेऊन येते आणि ही तुपाची बरणी घेऊन जा, आईलासुद्धा काहीतरी गोडाचा शिरा करून घाल आणि आजीलासुद्धा तुपातला फराळ आवडला होता त्यामुळे तू तिच्यासाठी सुद्धा तिथे गेल्यानंतर ह्या तुपातले पदार्थ बनव. विजयसुद्धा तेच म्हणत असते.
तेव्हा गुंजा नाही म्हणत असते आणि शेवटी आग्रहाने तिला ते घ्यावेच लागते, म्हणून ती ते तुपाची बरणी गाठोड्यात ठेवायला लागते. तर देवी आईची जी मूर्ती असते ती बाजूला काढते. तर भास्करदादा विचारतात की गुंजा, तू 4 दिवसासाठी चालली, मग देवी आईची मूर्ती का सोबत घेऊन जाते? तर गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघू लागतात. तर लगेच भास्करदादा म्हणतात की गुंजा, मी तुला काय विचारले त्याचे उत्तर दे. मूर्तीची स्थापना झाल्यानंतर ती मूर्ती पुन्हा हलवायची नसते. कविता सुद्धा म्हणते की गुंजा 4 दिवसासाठी जाते, मग इतकं मोठं गाठोडं का भरलेस तू? त्यावर लगेच रेशीम म्हणते की असे वाटते की गुंजा कायमचीच निघून जाते. सर्वजण गुंजाला तोच प्रश्न विचारू लागतात. तर गुंजा म्हणते की आम्हाला एकमेकीची इतकी सवय झाली की एकमेकीशिवाय राहूच शकत नाही, म्हणून देवी आईला सुद्धा मी माझ्यासोबत घेऊन चालले. तेव्हा अशोकदादा म्हणतात की तुला देवी आईची काळजी वाटते, पण तू गेल्यानंतर आम्हाला करमणार नाही. रेशीम म्हणते की हो ना, गुंजा नाही म्हणून आम्ही तिला मिस करणार आणि नवरोबा नाही म्हणून मृण्मयी ही कबीरला मिस करणार, त्यामुळे तुम्ही दोघेसुद्धा लवकर परत या. तेव्हा मधू म्हणते की कबीर थांब, का इतका उशीर करतोस, कारण तुला एक खूप घाई झाली. आणि गुंजाला म्हणते की गुंजा, सख्या आईला भेटल्यानंतर तू ह्या आईला मात्र विसरू नको, म्हणून मधूच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर कबीर त्यांच्याकडे बघत असतो आणि गुंजाच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. तेव्हा गुंजा म्हणते की आई, तुम्ही परक्या नाही, सख्या आईपेक्षा सुद्धा जास्त माया तुम्ही माझ्यावर केली. तेव्हा त्या दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून खूप रडू लागतात आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा आणि कबीर एकमेकांच्या सोबत हे गाडी शोधत असतात. तर गुंजा म्हणते की साहेबा मी आलेच. तर कबीर म्हणत असतो की आता लवकर ये, नाहीतर हा टेम्पो जर गेला तर आपल्याला पायी जावे लागणार. तेव्हा गुंजा एका रूममध्ये तयार होत असते, साडी घालते आणि आपल्या गाठोड्यातील सर्व दागिने चेक करते, परंतु विचार करत असते की मी तर सर्व दागिने व्यवस्थित टाकले होते, मग मणिमंगळसूत्र कुठे गेले? तर इकडे मृण्मयी ही गुंजाची खोली ही झाडूने झाडत असते आणि त्याच वेळेस कपाटाखाली तिला ते मणिमंगळसूत्र सापडते आणि ते मणिमंगळसूत्र ती हातामध्ये घेते तर तिला धक्का बसतो. तेव्हा इकडे गुंजाला सुद्धा मणिमंगळसूत्र नाही म्हणून धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.